नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीमुळे मी व्यथित झालोय. ज्यांनी आपले प्रियजन गमावलेत त्यांच्यासोबत माझे विचार आहेत. जखमींना लवकर बरं व्हावं अशी मी प्रार्थना करतो. या चेंगराचेंगरीत बाधित झालेल्या सर्वांना अधिकारी मदत करत असल्याचं वक्तव्य पंतप्रधान मोदींनी केलंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत पश्चिम बंगालमध्ये आज एक मोठी जाहीर सभा घेणार आहेत. या सभेनं त्यांचा 10 दिवसांचा पश्चिम बंगाल दौराही समाप्त होणार आहे. त्यांची ही सभा बंगालमध्ये खूप महत्त्वाची मानली जात असून न्यायालयाच्या परवानगीनंतर त्यांची ही जाहीर सभा होती. कतारचे अमीर शेख तमीम बिन हमद अल थानी 17 फेब्रुवारी रोजी 2 दिवसाच्या भारत दौऱ्यावर येणार आहेत. या काळात त्यांच्यासोबत एक उच्चस्तरीय शिष्टमंडळही असणार आहे. अनेक मंत्री, वरिष्ठ अधिकारी आणि व्यावसायिक शिष्टमंडळ देखील यात सहभागी होणार आहे. बेकायदेशीरपणे राहणाऱ्या आणखी 116 भारतीयांना अमेरिकेने बळजबरीने हद्दपार केलंय. यावेळी महिला आणि मुलं वगळता सर्व पुरुषांना हातकड्या घालून शनिवारी रात्री 11:30 वाजता अमेरिकन हवाई दलाचं विमान ग्लोबल मास्टरमधून अमृतसर विमानतळावर उतरवण्यात आलंय. अमेरिका F-35 fighter जेटची विक्री भारतला केल्यावर दक्षिण आशियात सैनिक असंतुलन तयार होईल. हे शांततेसाठी चांगलं होणार नाही. अमेरिकेचा हा निर्णय दुर्दैवी, एकतर्फी, दिशाभूल करणारा आणि राजनैतिक नियमांच्या विरोधातील आहे, असं पाकिस्ताननं म्हटलंय. अफगाणिस्तानातील तालिबान राजवटीच्या भीतीनं अमेरिकेत गेलेले अफगाणी लोक आता पाकिस्तानात अडकलेत. कारण म्हणजे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी निर्वासितांबाबत जारी केलेल्या कार्यकारी आदेशानुसार पुढील 90 दिवस कोणत्याही देशातील निर्वासित अमेरिकेत येऊ शकत नसल्याचं सांगण्यात आलंय. अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance यांनी जर्मनीला सांगितलंय की ज्याप्रमाणे अमेरिकेला हवामान कार्यकर्त्या ग्रेटा थनबर्ग यांच्या टीकेला सहन करावं लागलं, त्याचप्रकारे त्यांनी एलन मस्क यांचीही सवय लावली पाहिजे, असं त्यांनी म्हटलंय. हमासच्या कैदेतून इस्रायली बंधकांच्या सुटकेनंतर इस्रायलने काल 369 पॅलेस्टिनी कैद्यांनाही सोडलंय. या कैद्यांना एक खास प्रकारचा टी शर्ट घालायला लावल्यानंतर त्यांची सुटका करण्यात आली आहे. यावर आम्ही विसरणार नाही आणि माफही करणार नाही असं त्या टी शर्टवरती लिहिण्यात आलंय. अमेरिकेतील 14 राज्यांनी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांचे जवळचे सहकारी एलन मस्क यांच्या विरुद्ध खटला दाखल केलाय. एलन मस्क यांना डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट इफिशियन्सीचे प्रमुख बनवण्यात आल्यानेही राज्य नाराज आहेत.
प्रयागराजच्या सीमेवर असलेल्या मध्य प्रदेशातील रेवा येथे महाकुंभ मेळाव्याला जाणाऱ्या वाहनांची संख्या गेल्या 24 तासात वाढली आहे. त्यामुळे प्रशासनाला सतर्क राहण्यास भाग पाडलंय, असं अधिकाऱ्यांकडून आज सांगण्यात आलंय. तंत्रज्ञान क्षेत्रात देशात उद्योग उभारणी करण्यासाठी आणि तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मजबूत उत्पादन व्यवस्था हवी, यासाठी द्रष्टेपण हवे, केवळ पोकळ भाषणं नकोत, अशा शब्दांमध्ये राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका केली आहे. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर शनिवारी रात्री झालेल्या चेंगराचेंगरीत 18 जणांचा मृत्यू झाल्यानंतर काँग्रेसने रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. देशातील रेल्वे स्थानकावर गर्दीत महिला आणि मुलं मरत असताना अश्विनी वैष्णव बातम्या दाबण्याचा आणि मृत्यू लपवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप काँग्रेसने केलाय. आज जे काही लोक आम्हाला सोडून जात आहेत ते फक्त ईडी आणि सीबीआयच्या कारवाईला घाबरून जात आहेत, दुसरं काही नाही. आमच्या हातात फक्त ईडी आणि सीबीआय द्या, अमित शहा सुद्धा आमच्या पक्षात प्रवेश करतील, असा हल्लाच संजय राऊत यांनी चढवलाय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात फरार आरोपी कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्याचे आदेश आता देण्यात आलेत. कृष्णा आंधळेच्या नावावर 5 वाहन आहेत, तसेच धारूर आणि केजमध्ये बँक खाते आहेत. हे सर्व जप्त करण्याचे आदेश आता देण्यात आलेत. चॅम्पियन ट्रॉफी 2025 ला काहीच दिवस शिल्लक राहिले असून पाकिस्तानात पुन्हा एकदा सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात चाहते स्टेडियमच्या VIP विभागाच्या भिंतीवर चढून राडा करताना दिसतायत.